चाहिए हो तो
होलसेल चाहिए तो ले लो ना, लगा दूंगा.
कितना लगा?
होलसेल में लेंगे तो आपको 55 का बंच लग।
नमस्कार, मी कीर्ती, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण वुलन मॅटला काय काय साहित्य लागणार आहे, कोणकोणत्या वस्तू लागणार आहेत, ते कुठे मिळतील, हे सगळं डिटेल्समध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्हाला ही रांगोळी मॅट शिकून म्हणजे वुलन मॅटची रांगोळी शिकून किंवा त्याचा पण वेगवेगळे साहित्य बनवून तुम्हाला त्याचा व्यवसाय करायचा असेल किंवा तुम्हाला घरासाठी बनवायचं असेल, तुम्हाला माहिती आहे आपल्या बायकांमध्ये अगदी कला ही कुठून कुठून भरलेली असते. कोणतीही वस्तू असेल ना ते पटकन शिकतात आणि कोणतीही वस्तू जर आपल्या क्रिएटिव्ह करायची असेल ना ती देखील पटकन शिकतात. पण प्रॉब्लेम कुठे येतो की त्यासाठी साहित्य कुठे मिळेल आणि त्यासाठी कोणकोणते साहित्य लागेल हा आपला पहिला मुद्दा असतो. आणि ते साहित्य आपल्याला भेटलं की मग आपण कामाला सुरुवात करत असतो. तर आपण ते साहित्य कोणकोणते आहेत हे आपण बघूयात. तर आज मी तुम्हाला दाखवते हे उलन, म्हणजे सगळ्यात आधी तर मेन म्हणजे आपल्याला हे उलन लागत असते. हे तुम्हाला कोणत्याही जे क्राफ्ट असते ना, क्राफ्टचे दुकान असतात, नॉवेल्टी असते किंवा जिथे ज्वेलरी असते म्हणजे ज्वेलरी बनवण्याचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला उळण हे असं अशा पद्धतीने मिळेल. तर याच्यामध्ये तुम्ही ग्रीन कलर देखील छान वाटतो आणि त्याच्यामध्ये रेड कलर आणि हा एक आहे ऑरेंज कलर. तर हे तिघं कलर एकदम छान वाटतात. तर तुम्ही तिघं कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये कोणतीही मॅट बनवू शकतात. तर आता ही कशावरती बनवायचं, उलन तर आपल्याला माहिती पडलं की उलन मिळते असं. तर हे एक जो हा बंच आहे ना, हा बंच जर तुम्ही होलसेलमध्ये घेतला तर तुम्हाला साधारण 55 रुपये किंवा 50 रुपयाला मिळेल. म्हणजे तुमच्या ठिकाणी कितीला मिळतो मला माहिती नाही, पण हा जर तुम्ही फक्त लोकल जनरल शॉपमध्ये घ्यायला गेले तर हा तुम्हाला 70 रुपये आणि कमी किंमत करून तुम्हाला 60 रुपयाला मिळेल. आणि बाकीचं देखील साहित्य मिळते. तर आपण बाकीचे पण साहित्य चा वापर ना तुम्ही सोफ्याचं कवर बनवण्यासाठी देखील वापरू शकतात. म्हणजे तुमच्याकडे मॅट असेल आणि त्यावरती तुम्ही ही डिझाईन देखील बनवू शकता. तोरण देखील तुम्ही याच्याने बनवू शकतात. अशा बऱ्याचशा वस्तू तुम्ही याच्याने बनवू. दुसरं आपल्याला लागणार आहे असा पेपर. तुम्ही बघू शकता हा पेपर देखील मी आणलेला आहे. असा पेपर तुम्हाला मिळेल. तर तुम्ही शॉपवरती जेव्हा जाणार आणि तेव्हा सांगणार तेव्हा तुम्हाला असा पेपर तरी मिळेल. हा वॉशेबल आहे, तुम्ही बघू शकता हा खूपच वॉशेबल आहे. तुम्ही याच्यावरती कोणतीही डिझाईन काढू शकतात. याच्यामध्ये मोठं देखील मिळते आणि याच्यासोबतच आपण दुसरा देखील काहीतरी व्हरायटी असेल ते आपण यूज करू शकतो, तेही मी तुम्हाला दाखवते. तर याच्यावरती मी छोटी डिझाईन करू शकते, चौकोनी कलरची मॅट तयार करू शकते. त्यानंतर आपल्याला लागतो हा कपडा.
हा कपडा म्हणजे आपण याच्यावर देखील बनवू शकतो, पण आपल्याला खूप सारं मोठं बनवायचं असेल किंवा आपल्याला खूप त्याच्यावरती डिझाईन वगैरे करायचं असेल आणि तुमच्याकडे असा पेपर अवेलेबल नसेल तर तुम्ही जी थैली असते ना, आपली प्लास्टिकची पिशवी असते जिच्यामध्ये गोणीमध्ये आपण तांदूळ वगैरे आणतो, ती देखील तुम्ही कट करून यूज करू शकता. ते पण खूप बेटर राहील, कारण त्याच्यावरती तर ती मॅट खूपच सेफली राहील, जास्त दिवस टिकेल. आणि पण आपण कसं छान दिसायला पाहिजे, परफेक्ट दिसायला पाहिजे, म्हणून आपण असे कपडे यूज करू शकतो. पण तुम्ही ते देखील यूज करू शकतात. जर तुम्ही घरातल्या घरात बनवत असाल आणि तुम्हाला जास्त इन्व्हेस्ट करायची गरज नसेल, इन्व्हेस्ट करायची नाही आहे, जास्त वायफळ खर्च नको या असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. दुसरा आपला हा रेक्सोना फॅब्रिक असतो. याच्यावरती आपण जे कव्हर बनवतो, जसं सोफ्यावरती असं एखादं कव्हर असेल तर ते कव्हर आपण बनवत असतो, किंवा एखादं आपलं मॅट असते, टिपॉय असतो, टिपॉयच्या खाली तुम्ही एखादं मॅट बघितलं असेल, वुलन मॅट असते, ती मॅट देखील आपण याच्यावरती बनवू शकतो. हा कपडा असा असतो, तर असा कपडा देखील तुम्ही यूज करू शकता. बघू शकता असा कपडा ना केव्हा मग आपला बेड असतो ना, मुलं सू शी वगैरे असं करतात, खूप लहान असतात, सू वगैरे करून घेतात, तेव्हा बेडवरती टाकण्यासाठी हा कपडा देखील घेतात आणि याच्यावरती आपण बेडशीट वगैरे टाकू शकतो, जेणेकरून आपली जी बेड असतो तो खराब होऊ नये म्हणून. तर याचा देखील तुम्ही वापर करू शकता. हा देखील तुम्हाला एखाद्या जिथं फोटोग्राफर वगैरे असतात ना त्यांच्याकडे पण फॅब्रिक असते अशा कपड्याचे जे पोस्टर बनवतात ना त्यांच्याकडे देखील तुम्हाला मिळेल आणि त्यांच्याकडनं पण तुम्ही घेऊ शकतात. ते जे आपलं पोस्टर बनवलेलं फॅब्रिक असतं ना, कवर असतं ना, बॅनर, त्याच्यावरती तुम्ही देखील आपली मॅट बनवू शकता, रांगोळी आणि सेल देखील करू शकता, तेही जास्त हेल्पफुल ठरेल. तिसरं म्हणजे आपल्याला ही लागेल गन. गन म्हणजे आपण ही अशी गन आपल्याला लागेल. त्याच्यासोबत तुम्हाला ही तुम्हाला कितीला मिळेल म्हणजे 200-250पर्यंत तुम्हाला अशी मोठी गन मिळेल आणि छोटी तुम्हाला 180-150पर्यंत मिळेल. तर ती प्रोजेक्ट बनवण्यासाठी मुलांना लागतेच, तर घरात प्रत्येकाच्या घरात पण असू शकते. जर नसेल तर तुम्ही आणू शकता, कारण ती बऱ्याच कामांमध्ये येते. एखादी आपली बांगडी वगैरे फुटून जाते ना, तर तेव्हा देखील आपण याच्याने जॉईन करू शकतो. तर हे कशाने वापरतात तर मी तुम्हाला सांगते, हे याच्याने वापरतात. हे असे ते स्टिक मिळतात गमचे, हे स्टिक तुम्ही गरम करायचं आणि त्यानंतर याचा वापर करायचा. तर ही मी मोठी घेतलेली आहे कारण मला मुलांच्या प्रोजेक्टसाठी देखील वापरतात आणि आपण जर वुलनचा बिझनेस करतो तर त्याच्यासाठी आपल्याला मोठी चांगली आहे जी आपल्याला जास्त वेळ टिकेल. तर तुम्ही अशी चांगल्या कंपनीची घेऊ शकतात. डीमार्टला देखील हे मिळून जातात, पण तुम्ही ज्या शॉपवरनं अशी गन घेणार, ग्लू गन असं म्हणतात तिला, तर ग्लू गन तुम्ही घेऊ शकता. या सगळ्यांचे नावं मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील देणार आहे आणि जर तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायचं असेल तर त्याची लिंक देखील मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर तुम्ही हे बघितलं. तिसरी आपली ही वस्तू लागणार आहे आणि चौथं म्हणजे आपली स्केल.
म्हणजे तुम्हाला रांगोळी काढायची असेल, डिझाईन काढायची असेल तर डिझाईन काढण्यासाठी तुम्हाला लागणार आहे पेन. पेन लागेल आणि स्केल लागेल. त्याच्याने तुम्हाला पेन्सिलने देखील तुम्ही काढू शकतात. आणि जे हे कंपास असतं म्हणजे हे कर्कटक आपण असं म्हणतो याला मराठीमध्ये, तर याचा देखील तुम्ही असं गोल करण्यासाठी, सर्कल करण्यासाठी पेन्सिलचा आणि त्याचा वापर करू शकतात. तर ह्या वस्तू आपल्याला लागणारच आहेत. ह्या वस्तू आपल्याला जवळच ठेवायच्या, म्हणजे आपण हे वुलन जवळ ठेवायचं, हे बाकीच्या वस्तू एक बॉक्स बनवायचा आणि त्याच्यावरती आपण ठेवू शकतो. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे काही वस्तू असतात त्या आपण घेऊ. म्हणजे जे तुम्हाला जर डिझाईन बनवायचं असेल तर डिझाईन बनवण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही स्वस्तिक वगैरे घेऊ शकता आणि त्याच्यावरती स्टिक करू शकता. तर गमच्या साहाय्यानेच आपण स्टिक करू शकतो. तसेच असे मणी असतात, मी एका बॉक्समध्ये असं ठेवून दिलेलं आहे, तर तुम्ही मणी देखील ते ठेवू शकतात. असं जेव्हा तुम्ही हे बनवणार ना, तोरण बनवतो ना आपण, तोरणला देखील असं लावू शकतात. त्यांच्या खाली जे बनवल्यानंतर असे तोरण स्वस्तिक तुम्ही लावू शकता, खूप छान दिसते. जेवढं तुम्ही क्रिएटिव्ह करणार ना तुमच्या वस्तूंना तर ते खूप छान दिसेल. त्याच्यामुळे तुमचा सेल देखील होईल. आणि तो बिझनेस कसा ठरवायचा, म्हणजे जे आपण मॅट बनवलेलं आहे तर ते होलसेलमधनं मागवून घ्यायचं, जास्त ऑर्डर असतील तर, आणि तुम्ही ते सेल करू शकता किंवा आजूबाजूला तुमच्याली पब्लिसिटी करू शकता. जिथे तुम्हाला मार्केटिंग करायची असेल, सोशल मीडिया तर आता आहेच, सोशल मीडिया, इंस्टाग्रामवर, फेसबुकवरती तुम्ही अशा वस्तू सेल करू शकतात. त्यासोबत आपल्याला लागणार आहे कैची. कैची देखील आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहे, कट करण्यासाठी तर आपल्याला कैची लागणार. जिला चांगला धार असेल ना तर अशा कैच्या देखील युजफुल आहेत. ही आपण छोटीशी असं कट करू शकतो. जिथे एकदम छोटंसं आपल्याला असा आकार द्यायचा असेल ना तर तेव्हा आपण अशी छोटी कैची वापरू शकतो. आणि आपल्याला मोठं म्हणजे आपल्याला हे आता कट करायचं आहे तर हे कट करण्यासाठी आपल्याला मोठी कट झाली पाहिजे म्हणून आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने त्याला असं आकार देऊ शकतो, म्हणजे जेणेकरून ते पटकन होईल. आणि छोटं आपलं हे असेल ना तर तुम्ही याच्याने छोट्याने देखील तुम्ही यूज करू शकता. तर हे देखील आहे. तर हे तुम्हाला 35 रुपयाला मला भेटलेलं आहे, पण होलसेलमध्ये जर घेतलं तर तुम्हाला I think की हे 20 रुपीजला मिळू शकते. हे देखील तुम्ही होलसेलमधून घेतलं तर तुम्हाला कमी किमतीमध्ये मिळेल आणि उलन देखील होलसेलमध्ये कमी किमतीमध्येच मिळेल. म्हणजे बऱ्याच साऱ्या वस्तू होलसेलमधून जर घेतल्या तर तुम्हाला जे लोकल शॉपमध्ये मिळतात त्याच्यापेक्षा कमी किमतीमध्ये मिळेल. जर तुम्हाला असं समजलं नसेल ना तर मी एकदाच तुम्हाला हे परत एक वस्तू दाखवते मी. हे सगळ्या वस्तू मी तुम्हाला परत दाखवते कोणकोणत्या आणि त्यांचे नावं तुम्ही मेन्शन करणारच आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी जे या चॅनलवरती तेच व्हिडिओ शेअर करते जे आपल्या महिलांना मदत होईल, जसे की घर क्लिनिंगचे, घर decoration, home decoration, home cleaning, kitchen tips असं मी ह्या चॅनलवरती शेअर करत असते किंवा माझे ब्लॉग मी शेअर करत असते. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा, म्हणजे जेणेकरून कोणाला तरी हेल्प होईल. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर बेस्टच आहे. हा सीझन व्यवसाय करण्यासारखाच आहे, कारण आता नवरात्र पण जवळ येते आणि दिवाळी पण जवळ येते. ते झाल्यानंतर लगेच लग्नसराई सुरू होईल. लग्नसराईच्या वेळेस आपल्याला तोरण लागते, तर तुम्ही याचं तोरण देऊ शकता. तर बाकीचे मी वस्तू तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकतात तुम्ही, हे दोन मी तीन इथं कलर उलनचे घेतलेले आहेत, त्यांचा असा बंच मिळतो, तो मी काढून घेतलेला आहे. ही आपल्याला गन मिळेल. ही गन देखील मी 225ला असं घेतलेली आहे. तर ही गन देखील तुम्हाला घेऊ शकतात. ही खूपच हेल्पफुल असते, घरामध्ये प्रत्येक वस्तूंसाठी आपल्याला लागतच असते, कधीतरी आपल्या मुलांसाठी देखील लागत असते आणि एखादा तुटली फुटली वस्तू तर याच्याने सहज होते. आणि तर ह्या वस्तू देखील आपल्याला लागणार आहेत. जर तुम्ही प्लेटचा देखील म्हणजे गोल सर्कल करण्यासाठी तुम्ही प्लेटचा देखील वापर करू शकतात, काही इश्यू नाही. आपण आपल्या मर्जीनुसार वापरू शकतो, डोकं चालवू शकतो थोडंसं. तसंही आपल्या बायकांचं डोकं खूपच चालतं. हा एक घ्यायचा हा पेपर. ही शीट आहे जे कशासाठी म्हणजे पेंटिंग वगैरे करतात ना तेव्हा त्यांना लागते, ही ती शीट आहे, पण ती वॉशेबल आहे, तिला आपण वॉश करू शकतो. जेव्हा आपण बघा मॅट आणतो, जेव्हा आपण डोअर मॅट आणतो तेव्हा त्याच्या खाली बघा अशाच करायचे कपडे वगैरे असतात का फॅब्रिक असं, म्हणजे आपल्याला माहिती नाही तुम्ही पहिल्यांदा बघत असणार म्हणून मी तुम्हाला ही सांगते. आणि हे आपल्याला असते, हा आपण घरामध्ये असं एवढं यूज नाही करत, पण आपल्याला जर आता हा बिझनेस जर चालू करायचा असेल तर तुम्ही याचा यूज करू शकता. किंवा ते फोटोग्राफरवाल्यांकडे जे बॅनर बनवतात, ग्राफिक डिझायनर असतात, त्यांच्याकडे देखील तुम्हाला मिळून जाईल. आणि हे आपलं त्या स्टिक असतात, जे आपण गन असते ना, गनच्या स्टिक आहेत त्या छोट्या मोठ्या तुम्ही तुमच्या पद्धतीने आणू शकता. जशी गन असते ना तसं आपल्याला आणायचं असतं. आणि ही एक मोठी कैची लागते आणि एक छोटी कैची लागते. आणि हे बाकीच्या वस्तू असतात ज्या आपण यूज करू शकतो. मी तर असं बॉक्समध्ये टाकून ठेवत असते, एखाद्या वस्तू मला लागत असते तेव्हा. त्याचं कट झालेलं आहे तर तुम्हाला दुसरं दाखवते मी. हे बघा किती सुंदर आहे ना. असं आपण एखाद्या वस्तू पण ठेवून द्यायचं, म्हणजे घरात डेकोरेशन करण्यासाठी आपल्याला कामात येतात. हो ना, सुंदर वाटते एकदम. म्हणजे आपण जेव्हा तो